तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. पितृपंधरवडा निमित्त सर्व पितरांची शांती व्हावी यासाठी तिथीनुसार प्रत्येकाच्या घरी म्हाळ पंधरवडा साजरा केला जातो. परंतु समाजातील अनेक अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या लोकांसाठी तसंच गळफास घेऊन मृत्यू पावलेल्या व्यक्ती, ज्ञात अज्ञात सर्व आत्म्यांच्या शांतीसाठी शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या पुढाकारानं श्री शनिदेवाची खास पूजा करण्यात आली. दुपारी श्री शनिदेवास तेल आणि तीळ तसंच उडीद यांचा अभिषेक करण्यात आला. यावेळेस ज्ञात अज्ञात सर्व आत्म्यांच्या तृप्तीसाठी तसंच सर्व भाविकांच्या पितरांना शांती मिळावी, सर्व शनिभक्तांच्या पितरांना शांती मिळावी असा संकल्प शनिदेवाचरणी करण्यात आला. त्यानंतर परमपूज्य शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या हस्ते अभिषेक करण्यास सुरुवात झाली. मंत्र उपचारामध्ये शनिदेवास अभिषेक पूर्ण केल्यानंतर महाआरती करण्यात आली. आरती केल्यानंतर उपस्थित सर्व शनी भाविकांना दक्षिणा आणि तीळ यांचं दान वाटप करण्यात आलं. शिवयोगी नंदगिरी महाराज आणि श्री शनेश्वर देवस्थान सेवेकरी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व भाविकांना पितृशांतीसाठी दान दिलं. सर्वांच्या कर्माचा हिशोब न्यायदेवता शनिदेव करीत असतं. त्याचप्रमाणे सर्व पितरांच्या कर्माचा देखील योग्य न्याय व्हावा आणि त्या आत्म्यांना गती मिळावी, मुक्ती मिळावी यासाठी श्री शनिदेवाच्या चरणी विशेष प्रार्थना करण्यात आली. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.